तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आजची सुरुवात आपण व्हेजिटेरियनपासून करणार आहे. आम्ही मागच्या महिन्यात की नाही गेलो होतो Shirdi ला आणि त्या Shirdi ला जाताना की नाही Hotel Pawar veg म्हणून जे Dound आहे तिथं आम्ही जेवणासाठी थांबलेलो. पहिला जेवण केलं, जेवणाची क्वालिटी एवढी अप्रतिम वाटली, त्यामुळं नंतर ब्लॉग तयार केला की यथेच्छ जेवणाचा आस्वाद जर आपल्याला व्हेजिटेरियनमध्ये घ्यायचा असला तर त्या पवार व्हेजला जायला लागते, म्हणून मी खास आवर्जून हा ब्लॉग टाकत आहे. कारण साडेतीन चारच्या दरम्यान आम्हाला जाऊन पण तिथं आम्हाला अप्रतिम जेवण मिळालं, सुंदर जेवण मिळालं. आतमध्ये गेल्यानंतर असा मस्त ॲम्बियन्स आहे आणि सद्गुरू शंकर महाराजांचा तिथं फोटो लावल्यामुळं मन प्रसन्न होतं, कारण आम्ही ऑलरेडीच द देवदर्शनासाठी चाललेलो, त्यामुळं आम्हाला ते खूपच छान वाटायलं. पवार व्हेज असल्यामुळं ते बारामतीजवळ आहे, त्यामुळं आम्हाला असं वाटलं की ते पवार साहेबांचंच असावं, कारण तिथं पवार व्हेज हे हॉटेल अप्रतिम होतं. पण हे Dound मध्ये होतं. मी त्याचा पूर्ण पत्ता व्हिडिओच्या शेवटी त्यांचं कार्ड जे आहे त्याच्या कार्डचा फोटो मी अपलोड केलेला आहे, त्यामुळं प्रत्येक वेळेला व्हिडिओमध्ये विचारू नका त्याचा ॲड्रेस काय आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल त्याचा ॲड्रेस. असं आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला जर कॉफी वगैरे प्यायची असेल, कोल्ड कॉफी, त्यानंतर मॉकटेल असतील, व्हेजिटेरियन मॉकटेल असतील, हे नमूद करतोय, नाहीतर तुम्ही आणि वेगळा काहीतरी अर्थ त्याचा पकडाल. हे असे कोल्ड कॉफी वगैरेचे जे मॉकटेल्स असतात ना ते तिथं मिळतात, आवर्जून मिळतात. कधी गेला ना तर ट्राय करा. फॅमिली रेस्टॉरंट आहे, त्यामुळं तिथं अप्रतिम असतं. हे असं सुंदर आणि अप्रतिम असं कोल्ड कॉफी त्यांनी तयार केली होती. चॉकलेट कोल्ड कॉफी, ह्यामध्ये चॉकलेट प्लस कोल्ड कॉफीचा फ्लेवर होता आणि अप्रतिम म्हणजे उत्कृष्टच होतं. आणि त्याच्यावर चॉकलेटचं सिरप आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढं त्यांनी देतात. त्यामुळं जर आपल्याला कोल्ड कॉफी लवर असाल तर आपण ते खाऊ शकतो. कोणी असेल तर आपल्याला ते पसंत शंभर टक्के पडणार.
त्यानंतर मग आम्ही जेवणाच्या दिशेने वळालो. आमचे सगळे टेक्निशियन बांधव होते, आमचे कागलमधील जे टेक्निशियन बांधव होते, आमच्या हुपरीमधील जे टेक्निशियन बांधव होते, आम्ही सर्वांनी व्हेजिटेरियन ऑर्डर केलं होतं. कारण मुळात आम्हाला देवदर्शनाला जायचं होतं आणि नॉन व्हेजिटेरियन योग्य वाटणार नाही, त्यामुळे व्हेजिटेरियन घ्यायचं. सुरुवात करता करता आपल्याला मस्तपैकी पापडानी केली. मस्त मसाले पापड याचा आस्वाद घेतला छानपैकी. थम्सअप पण घेतलं होतं. थम्सअप घेण्यामागचं कारण म्हणजे साडेतीन चार वाजलेले, थोडं गॅसेसचा प्रॉब्लेम सगळ्यांना येईल म्हणून एखादं थम्सअप घेतलं आणि असं मस्तपैकी जेवणाची तयारी केली. जेवण वगैरे ऑर्डर आम्ही आधी दिली होती आणि जेवण अशा पद्धतीनं तिने आणून दिलं.
कौन सी ऑर्डर दी है आपने?
क्या आहे
कौन कौन सी ऑर्डर दी है?
मला काय माहीत नाही.
महाराजा, वो पनीर महाराजा.
अरे हम रील्स कर रहे हैं.
और ये
और चिंगारी क्या चिंग.
चिंगारी. भात झाला तिकडे आणि राईस घेऊया. तुला भूक मग.
हा हा
कसा आहे कंड काय गेली मिरच्या मिरच्या टाका टाका. यात काय आहे बघा.
ग्लास पडाले आहे.
बस
<laughs>
निवांत काय आहे.
एकदम निवांत.
दगा दिलायचा आज, लक्षात ठेवा. कायमच दगा देतायसा.
उद्या संध्याकाळी येताना आहे.
उद्या संध्याकाळी येता ना सगळी व्हेज, आम्ही पण व्हेज पहिल्यांदा खातोय.
हे म्यूट करूनच नंतर मिक्स करताय ना?
होय, त्यात कसं आता सगळं सगळं थोडीच होणार आहे. बस बस चिकार झालं थोडंसं. अहो अहो लय झालं, अहो लय बस झालं, पुष्कळ झालं.
हे युट्यूबर त्याला सांगूया.
बस बस.
भैया यूट्यूबर है हमारा चॅनल फूड का.
M B food vlog बनेगा.
मस्त.
चांगला है? अच्छा आहे काय?
क्वालिटी आहे, अच्छा आहे.
थांबा, Shirdi ला चाललो होतो सगळीजण, आम्ही सगळीजण आहे फर्स्ट क्लासपैकी. जाताना ना पवार व्हेज म्हणून एक हॉटेल आहे, तिथं थांबलो होतो. हे असं दोन व्हेजच्या भाज्या घेतल्या होत्या सगळ्यांनीच, कारण जाताना देवाला चाललोय त्यामुळे आपण व्हेजच खाऊया म्हटलं. आज व्हेजचा बेत होता.
पवार व्हेज बारामतीच्या जवळच आहे. कदाचित पवार साहेबांचंच असेल असा आम्ही अंदाज केला म्हणून इथं आलो. पण छान आहे. मॅनेजमेंट मात्र दुसरं आहे. पवार साहेबांचं म्हणजे महाराष्ट्रीयन नाहीत कोण, पण जेवण छान आहे म्हणून आम्ही इथं आलो. उत्तम आहे. ही व्हीट रोटी घेतल्या, सोबत पनीर आणि मिक्स व्हेज आणि थोडे कांदा. सगळ्यांनीच आमचे सगळे बांधव आहेत, टेक्निशियन बांधव आहेत कागलचे.
हॅलो,
हे आपल्या उपरीतले कायम आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं आहे तुम्ही. जेवण अप्रतिम, उत्तम, उत्कृष्ट आहे.
बासुंदी सांग.
क्वालिटी अप्रतिम आहे. तर राईस घ्यायचा आहे. राईस का त्यांचा कसा आहे बघतो. खिचडी सांगितल्या ॲक्च्युली.
एक एक तास
दाल खिचड़ी और पालक.
होय घेतलंय, एक पाच मिनिटं करतो मी.
कधीतरी ना तुम्ही Shirdi ला जाणार असाल तर पवार व्हेज म्हणून आहे, ऑनलाईन टाकला तरी कळून जाईल. क्वालिटी म्हणजे क्वालिटी उत्तम आहे. मी क्वालिटी असलो तरच टाकतो, नाही तर टाकत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळं आवर्जून टाकलो मी.
ते मंगल लोखंडे इकडे सांगितलं आम्हाला ते
बेस्ट आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
त्याचं एच बी किती आहे सांगा. सांगितलं ना.
खाल्लासा
हॅलो, जेवण अप्रतिम आहे, एकदम एक नंबर होतं.
क्वालिटी आहे चांगला आहे काय?
मस्त आहे.
तुम्हाला काय तिखट लागाले म्हणालाय?
आम्हाला जर तिखट लागलं बहुतेक, माझं ओठ फुटल्यामुळे झालं असेल असं वाटतंय मला.
बरं, आवाज जरा मोठ्यानं आला तर बरं होईल.
ते परवा आमच्या मैत्रिणीने चावलं.
कोण
हां,
हे सगळं रेकॉर्ड व्हायले. आणि असं खेळीमेळीत वातावरणात आम्ही सगळ्या जेवणाचा आस्वाद घेत होतो. राईस घेतला होता मस्तपैकी, पालक राईस होता, छान मस्त आणि यथेच्छ होता. आणि त्याच्याबरोबर का नाही आम्ही दाल खिचडी पण घेतली होती, ती पण क्वालिटी होती बरं का. दाल खिचडी पण एवढी भारी होती की नाही, अप्रतिम म्हणजे अप्रतिम होती. पालक राईस आणि खिचडी या दोन्ही गोष्टी आम्ही मागवल्या होत्या. थोडं तिखट जास्त होतं, तिखट जास्त म्हणजे थोडं मिरं वगैरे जास्त पडलं असणार आहे, कारण त्या साईडला वगैरे त्याची चटणी आणि आपल्या Kolhapur ची चटणी जरा फरक असतो. हे पालक राईस आणि ही खिचडी दोन आयटम आपल्याला मिळालेले आहेत. दोघं खात आहेत, सगळेजण खायलो आम्ही. जरा तिखट थोडंसं आहे.
तिखट थोडं म्हणजे जास्त झालंय असं वाटतंय, पण माझा मित्र काय म्हणते, ओठ फुटल्यामुळं पण असं असं वाटतंय.
हम्म वाटतंय का?
कुत्रा थंडी झोपायला नाही मग.
चांगलं आहे, बेस्ट आहे, जेवण छान आहे. आणि असं यथेच्छ जेवणाचा आस्वाद घेऊन कनी आम्ही मस्तपैकी फिंगर बाउल घेऊन त्यामध्ये हात ढवळून ताट रिकामं जे दाखवतोय तुम्हाला नेहमीप्रमाणे तसं ताट रिकामं दाखवलं, कारण जेवण एवढं क्वालिटी होतं, मस्त म्हणजे मस्तच होतं. आणि हे खास करून त्यांच्यासाठी जे प्रत्येक वेळेला पत्ता विचारतात, पत्ता हे त्यांचं पूर्ण दिलेलं आहे, त्याच्यावर मोबाईल नंबर आहे, त्यावर एकदा अवश्य भेट द्या.